आपल्यासोबत Shambhuraj Desai साहेब आहेत आणि आत्ताच अजितदादांनी राज्याचं बजेट जे आहे ते जाहीर केलेलं आहे. आपण त्यांच्याकडशी बोलणार आहोत. देसाई साहेब, राज्याचं बजेट आलं, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मी आत्ताच सांगितलं, आता एकत्रच घ्या बरं का. आम्ही आत्ताच सांगितलं की सर्व घटकांना, सर्व समाजातल्या सर्व स्तरांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी तरतुदी आहेत, महिलांच्यासाठी आहेत, युवांच्यासाठी आहेत, कृषीच्या सवलती आहेत, सगळ्या बाजूनं. म्हणजे आता बघा, पहिल्यांदा वय वर्षे 21 पासून 60 पर्यंतच्या महिला भगिनींना 1,500 रुपये या ठिकाणी अनुदान देण्याचा विषय आहे. त्यांना 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत मोफत वीज देण्याचा निर्णय आहे. दुधाला 5 लिटर अनुदान सबसिडी देण्याचा निर्णय आहे. कांदा उत्पादक, सोयाबीन उत्पादक, धान उत्पादक, या कापूस उत्पादक या सगळ्यांना सुद्धा या ठिकाणी सवलती देण्याचा विषय आहे. जवळपास 108 जलसंपदा प्रकल्पांना सुप्रमा देऊन 3 लाख हेक्टर जमीन बारमाही ओलिताखाली आणण्याचा या ठिकाणी विषय आहे. मुंबई, नवी मुंबई, उपनगर, ठाणे इथल्या पेट्रोलवरती जो जादाचा कर होता तो सर्व समान इक्वल करण्याचा त्या ठिकाणचा निर्णय आहे. आणि हे सगळं करताना याच्यासाठी लागणारा निधी हा उपलब्ध करून 100% ह्या घोषणांची अंमलबजावणी करण्यासाठी एक समिती सुद्धा नेमली जाईल आणि हा बजेट अंमलबजावणी केली जाईल, हे सुद्धा माननीय वित्तमंत्र्यांनी सभागृहात सांगितलेलं आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत झालेल्या राज्याच्या बजेटपेक्षा एक अत्यंत लोकाभिमुख बजेट आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारनं मांडलेलं आहे.
लाडली बहीण योजना जी आणलेली आहे मध्य प्रदेशाच्या धर्तीवरती, निवडणुकीच्या तोंडावरती आणलेली आहे, त्यावरती उद्धव ठाकरेंनी टीका केली. त्यामुळे लाडला भाऊ पण आणा, बेरोजगारी पण जास्त आहे. मोठ्या प्रमाणावरती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बजेट सादर केलंय, अशा पद्धतीचं चित्र उभं केलं जातं.
आणली ना. माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं पाठीमागं, त्यांच्या सरकारमध्ये मी सुद्धा अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो. त्यावेळी का नाही तुम्हाला आणता आल्या? तुमचे हात कोणी बांधले होते का? जे करू शकले नाही, ज्यांना करता आलं नाही, आता आम्ही केलं. हे ज्यांना बघवत नाही ते म्हणणार निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं, मुलींसाठी केलं. आता युवा तरुणांच्यासाठी आणली ना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, त्याच्यामध्ये युवकांना सुद्धा या ठिकाणी आपण घेतलंय ना. सगळ्या लोकांना, सगळ्या घटकांना सामावून घेणारा हा अर्थसंकल्प आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत devayani farande सुद्धा आहेत, ज्या भाजपच्या आमदार आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, लाडली बहीण योजना आणली सरकारनं आणि एका प्रकारे राज्यातल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे निर्णय घेतले जातात असं म्हटलं.
महिलांसाठी काही आणलं की राज्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असं आणलेलं आहे हे म्हणणं मला असं वाटतंय चुकीचं आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महिलांच्यासाठी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. विरोधी पक्षाची पोटदुखी झालेली आहे. 3 वर्ष ते मुख्यमंत्री असताना काहीही उद्धव ठाकरे करू शकलेले नाहीये आणि त्यामुळे पोटदुखीतून हे सगळं बोललं जात आहे. परंतु राज्यातल्या महिला ह्या निर्णयामुळे निश्चित खुश होणार आहे.
पण या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं तुम्हाला फटका बसला, कापूस, सोयाबीन असेल किंवा कांदा असेल, तुमच्या भागामध्ये सुद्धा या सगळ्या मुद्द्यांचा खूप मोठा प्रभाव बघायला मिळाला, तर त्यामुळं शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत ते ऍड्रेस झाले त्या निवडणूक या अर्थसंकल्पातून असं आपल्याला वाटतंय?
नक्कीच जर कुठं चुका दिसत असतील आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जी काही त्यांच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प आहे. कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, ह्या सर्वांना अनुदान देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि अतिशय भरघोस अशी तरतूद अनुदान देऊन सरकारने शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा घेतलेला निर्णय हा शेतकऱ्यांच्यासाठीचा खूप महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्यामुळे हा अर्थसंकल्प अतिशय राज्याच्या जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, युवकांसाठी आणि सर्वांसाठी हा अर्थसंकल्प अतिशय चांगला आहे.
फिस्कल डेफिसिट राज्याचं वाढतंय, वित्तकोषीय तूट पण वाढते, उत्पन्न कमी आहे, अर्थसंकल्प मोठा झालेला आहे, आपल्या राज्यावरती 7 लाख कोटीचं कर्ज आहे, कसं मॅनेज करणार, पैसे योजनांसाठी कुठून आणणार?
आमच्या सरकारच्या माध्यमातून फिस्कल डेफिसिट कमी करण्याचा निश्चित स्वरूपामध्ये गेल्या 2 वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला जातोय आणि फिस्कल डेफिसिट 3 वर्ष जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. ते कुठल्याही पद्धतीच्या नीट योजना किंवा महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही. प्रशासनावरती त्यांची पकड नव्हती आणि त्यामुळे त्या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फिस्कल डेफिसिट होतं. परंतु आता ते उद्दिष्ट ह्या 2 वर्षामध्ये ह्या सरकारने वाढवलेलं आहे.
ठीक आहे, एका वाक्यात जर या अर्थसंकल्पाबद्दल तुम्हाला सांगायचं तर काय सांगाल एका वाक्यात?
सर्व जनसामान्यांच्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी तयार करण्यात आलेला आणि महिलांना वर्गाला अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या सरकार योजनेमध्ये, ह्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे 8 लाख ज्या पालकांचं 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्यांच्या मुलींच्यासाठी शिक्षणासाठी मोफत ह्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. ह्याच्यातून माझ्या मुली ह्या सर्व शिकणार आहेत.
धन्यवाद, धन्यवाद. तर या होत्या devayani farande, ज्यांनी म्हटलंय की हा अर्थसंकल्प जो आहे तो सर्वसामान्यांना दिलासा देणारा आणि निवडणुकांचा प्रश्न नाहीये, पण जेव्हा महिलांबद्दल कुठली योजना आणली जाते त्यावेळेला त्याला निवडणुकीशी जोडणं हे अयोग्य आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन सचिनसह अभिजित, Mumbai.